आणि म्हणून ये जो है वो जो मशाल जो है वो जो है वो मशाल जो है वो धनुष्यबाण जो है वो ऐसा नहीं बोलायचं, सरळ बोलणार आहे. ते पहिले सुपारी थूक तोंडातली. ये जो है जो है जो है जो काय है जो है जो है जो. आणि म्हणून हे या एक काहीतरी पोट साफ करायचं, द्या औषध, यांचं कंड तरी साफ होईल. हे नातं आहेच किंवा होतं, पण आज चोराने आपलं धनुष्यबाण चोरलंय, चोर धनुष्यबाण घेऊन आलेला आहे, त्याला मशालीची धग काय ती आपल्याला दाखवायची. आणि म्हणून म्हणजे मी आणि म्हणून म्हणतो, आणि म्हणून असं कुंथून नाही बोलत, असं कणणं कुंथणं मला येत नाही, आपण सरळ बोलतो. आणि म्हणून, आणि म्हणून ये जो है वो जो मशाल जो है वो जो है वो मशाल जो है वो धनुष्यबाण जो है वो ऐसा नहीं बोलायचं, सरळ बोलणार आहे. ते पहिले सुपारी थूक तोंडातली. ये जो है जो है जो है जो काय है जो है जो है जो. आणि म्हणून हे या एक काहीतरी पोट साफ करायचं, द्या औषध, यांचं कंड तरी साफ होईल. ते औषध या निवडणुकीत त्यांना द्यायचंय. आणि मला माहिती आहे हे तुम्ही औषध द्यायला सगळे हुशार आहात, देणार ना औषध. या वेळेला जो एक निसटता आपला पराभव झाला, या वेळेला मला ठणठणीत विजय पाहिजे. आणि या ठणठणीत विजयाची जबाबदारी मी तुमच्यावरती सोपवतो आणि तूर्त रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.